केस काळे करण्यासाठी तुम्ही मेहंदी लावता, पण केस जर लाल होत असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमच्या लक्षात येणार आहे. एक असं मॅजिकल ऑइल आपल्याला लावायचं आहे ज्यामुळं तुमचे जे केस आहेत ते काळे होतील. म्हणजे मेहंदी लावल्याच्या नंतर आपल्याला ते तेल लावायचं आहे. आता ते तेल कोणतं आहे काय सगळं काही डिटेल मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण एक मॅजिकल ऑइल, जे सुरुवातीला मी सांगितलं की मॅजिकल ऑइल आपण तयार करणार आहोत, जे की तुमचे केस जे आहे ते काळे करणार आहे. बघा, मेहंदी लावल्यानंतर ही स्टेप आपल्याला फॉलो करायची आहे. मेहंदी आपण नेहमी लावतो, त्याने आपले केस जर लाल होत असतील तर हे ऑइल जे आहे तुम्ही नक्की ट्राय करू शकता, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. तर त्यासाठी आता मी मेहंदी लावलेली आहे, मी लगेच आता ते ऑइल जे आहे ते बनवणार आहे आणि लावणार सुद्धा आहे. मग विचार केला की तुमच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ जो आहे तो बनवावा. तर बघा, तेलासाठी आपल्याला काय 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 कोणकोणत्या वस्तू लागणाऱ्या आहेत. तर पहिली वस्तू आहे मोहरीचं तेल. मोहरीचं तेल घ्यायचं आहे साधारणतः शंभर ग्राम. तुमच्या गरजेनुसार हे तेल जे आहे ते बनवून तुम्ही ठेवू शकता, पण कमी क्वांटिटीमध्ये शक्यतो बनवू बनवा बनवलेलं कधीही चांगलं. तर बघा, शंभर ग्राम मी मोहरीचं तेल घेणार आहे, प्युअर मोहरीचं तेल. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं एक चमचा इंडिगो पावडर. आता इंडिगो पावडर म्हटलं की बरंच कन्फ्युजन परत क्रिएट होतं की कोणती इंडिगो पावडर, कशी indigo powder, indigo powder chemical आहे का, बरंच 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 मी यावरती भरपूर सारे व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही चेक करू शकता. नॅचरल इंडिगो पावडर आपल्याला घ्यायची आहे. एक दोन इंडिगो पावडरच्या लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही चेक करू शकता. तर इंडिगो पावडर आपल्याला एकच चमचा घ्यायची आहे शंभर ग्राम तेलासाठी, कोण मोहरीच्या तेलासाठी एक चमचा इंडिगो पावडर आणि एक चमचा त्यामध्ये परत कोणती पावडर मिक्स करायची आहे, कॉफी पावडर. तर शंभर ग्राम मोहरीचं तेल, एक चमचा इंडिगो पावडर आणि एक चमचा कॉफी पावडर, या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे गॅसवरती ठेवायचंय, पण गॅस हा स्लो ठेवायचा, अजिबात फास्ट करायचा नाहीये. तर गॅस स्लो गॅसवरती याला शिजवून घ्यायचंय, साधारणतः सहा ते सात मिनिट लागू शकतात. तर कमी जास्त होईल टाइम, पाच मिनिटात सुद्धा होऊ शकतं, पण हा कलर येईपर्यंत तुम्हाला याला शिजवायचा आहे. आणि त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट हे असं सुद्धा लावू शकता, नाही म्हटलं तर वस्त्रगाळ करून गाळून घेऊन सुद्धा तुम्ही याला लावू शकता. तर व्यवस्थित लावून घ्यायचंय, भांगोभांग लावायचंय. मेहंदी लावल्यानंतर मेहंदी लावल्यानंतर आपण शॅम्पू करतो, शॅम्पू करायच्या अगोदर म्हणजे शा-, मेहंदी लावल्यानंतर आपण नॉर्मल पाण्याने जेव्हा केस धुतो त्याच्यानंतर आपल्याला हे तेल जे आहे ते लावायचंय केस सुकल्यानंतर. आता माझे केस ओले आहेत, मी सुकल्यानंतर लावणार आहे. तर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि लावल्यानंतर एक रात्रभर याला असंच केसांमध्ये ठेवायचे, केस बांधून पॅक करून ठेवायचे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करायचे. याच्या नियमित वापरानंतर तुम्हाला काळा कलर मिळणार आहे. शक्यतो पहिल्याच वॉशमध्ये सुद्धा तुम्हाला याचा जो कलर आहे तो केसांना चढलेला असेल. बऱ्याच ताईंना, एक दोन ताईंना चढला नसेल कलर, तर तुम्ही नेक्स्ट टाइम सुद्धा याला ट्राय करू शकता. तुमचे लाल केस जे आहेत ते काळे होण्यासाठी हे जे तेल आहे ते मदत करतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही याला फॉलो करा, तुम्हाला काळा कलर जो आहे तो मिळून जाईल. आणि हे तेल जे आहे ते मेहंदी लावल्यानंतर शक्यतो ट्राय करा, म्हणजे लावा. तर अशा पद्धतीनं हे आपण तेल बनवलेलं आहे, मेहंदी लावल्यानंतर लावलेलं आहे केसांना आणि दुसऱ्या दिवशी वॉश केलेलं आहे. तर हे तेल बनवणं खूप सोपं आहे तुमचे केस काळे करण्यासाठी. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. मी अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहे ते घेऊन येत असते.